महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला सुखात, ऐश्वर्यात आणि आनंदात ठेवो, हीच स्वामी चरणी प्रार्थना. स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या आपल्या सुंदर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. रामायण रामायणातील एक सकारात्मक कथा आज आपण ऐकणार आहोत. शबरीला सगळेच ओळखतात, मग शबरीचीच ही एक गोष्ट आहे. शबरी एक अतिशय श्रद्धावान महिला होती. ती एका आदिवासी जमातीत जन्मली होती. ती अत्यंत भक्तिभावाने श्रीरामांची प्रतीक्षा करत होती. तिने आपल्या गुरूंच्या आज्ञेने श्रीरामांची पूजा करण्यासाठी बरीच वर्षे तपश्चर्या केली. शबरी आपल्या गुरूंच्या सल्ल्यानुसार रोज फळे गोळा करून त्यांची चव पाहून गोड फळे श्रीरामांसाठी बाजूला ठेवत असे. अखेरीस एके दिवशी श्रीराम तिच्या कुटीवर आले. शबरीने त्यांना अगदी आदरपूर्वक आणि भक्तिभावाने ती फळे दिली. श्रीरामांनीही तिची भक्ती पाहून तिला आशीर्वाद दिले आणि शबरीची निस्वार्थ भक्ती आणि त्याग पाहून श्रीरामप्रभू अत्यंत प्रभावित झाले तिच्यावरती आणि तिला मोक्षाची प्राप्ती झाली. ही कथा भक्तीचं महत्त्व आणि विश्वासाचे प्रतीक. शबरीच्या या निर्मळ भक्तीने जातीपातीच्या भेदभावाचा विचार न करता भगवान श्रीरामांनी तिला स्वीकारले आणि तिचे जीवन धन्य केले. प्रभू रामांनी खूप सुंदर असे आशीर्वाद देऊन तिला मुक्त केले.